रमा आणि अक्षयचे आयुष्य वेगळी झाले होते. अक्षयच्या मनात रमाबद्दल गैरसमज निर्माण झाला होता, परंतु त्यांचं एकमेकांविषयीचं प्रेम कधीच कमी झालेलं नाही. त्यांच्या मनात एकमेकांबद्दल काळजी, प्रेम होती. जेव्हा रमाने दुसरं लग्न करण्याचा निर्णय घेतला त्याचवेळी अक्षयला त्याच्या मनात तिच्याबद्दल असलेल्या प्रेमाची जाणीव झाली. तेव्हा वेगवेगळ्या पद्धतीने तो रमाला समजावण्याचा प्रयत्न करत होता, मात्र रमाने तिचा निर्णय बदलला नाही. आता मात्र मालिकेत एक मोठा ट्विस्ट येणार आहे. स्टार प्रवाह वाहिनीने सोशल मीडियावर Muramba मालिकेचा एक प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये पाहायला मिळतं की अक्षय त्याची मुलगी आरोहीसह रमाच्या आयुष्यातून निघून जात असतात. तो म्हणतो, रमा तुला सोडून जाणं शक्य नाही, पण आज नशिबासमोर हार मानली आहे. तितक्यात त्यांची गाडी एका ठिकाणी थांबते. पुढे गर्दी झाल्याचं दिसते. रमा एका उंच गाडीवर उभी असून ती मोठ्याने म्हणते, मिस्टर अक्षय मुकादम. रमाचा आवाज ऐकल्यानंतर आरोही म्हणते, बाबा, आई तुला हाक मारते. त्यानंतर अक्षय गाडीतून बाहेर येतो. रमा म्हणते, मी तुमच्यासाठी लग्नाचा मंडप सोडून आली आहे, तुम्ही जिथे कुठे असाल तिथून बाहेर या प्लीज. त्यानंतर रमा आणि अक्षय एकमेकांकडे धावत येत असतात. रमा अक्षयला म्हणते, I love you मिरचीचा ठेचा. त्यानंतर अक्षय देखील I love you Rama असं म्हणतो. हा प्रोमो शेअर करताना स्टार प्रवाह वाहिनीने अखेर रमा अक्षय एकत्र येणार असं कॅप्शन दिलं आहे. या दरम्यान आता मालिकेत पुढे काय होणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तर Muramba मालिकेविषयी तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.